पत्रकारांना अरेरावी करणे पोलीस अधिकाऱ्याला भोवले. साक्री पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्याची अखेर तडकाफडकी बदली. पत्रकार संघटनांच्या लढ्याला मोठे यश. साक्री पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी महेश घायतड यांच्या अरेरावी आणि पत्रकारांशी केलेल्या असभ्य वर्तनाचा मुद्दा अखेर निकाली निघाला असून साक्री तालुका पत्रकार समन्वय समितीने पुकारलेल्या तीव्र आंदोलनाला मोठे यश आले आहे. तर संबंधित अधिकाऱ्याची तातडीने साक्री येथून तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. प्रशासनाने घेतलेल्या या सकारात्मक निर्णयानंतर पत्रकारांनी आपले नियोजित लाक्षणिक उपोषण तुर्तास स्थगित केले आहे. तत्पूर्वी शासकीय विश्रामगृह साक्री येथे पत्रकार समन्वय समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी तालुक्यातील सर्वच पत्रकार उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, विजय भोसले, पीझेड कुवर, आबासाहेब सोनवणे, रवी खैरनार, बाबुद्दीन शहा आदींनी मार्गदर्शन केले. काही दिवसांपूर्वी साक्री पोलीस ठाण्यात दिव्यांग पत्रकार शैलेश गादेकर यांच्या शारीरिक व्यंगावर टीका करत घायतड यांनी त्यांचा अपमान केला होता. तसेच इतर काही पत्रकारांशी अत्यंत शिवराळ भाषेत संवाद साधून अशोभनीय वर्तन केले होते. या प्रकरणामुळे साक्री तालुक्यातील पत्रकारांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली होती. या घटनेचे गांभीर्य ओळखून पत्रकार समन्वय समितीने आक्रमक पवित्रा घेतला व जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, nandurbar लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी आणि पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर साक्री तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबराव सोनवणे आणि पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार समन्वय समितीची बैठक पार पडली. या बैठकीत झालेल्या सविस्तर चर्चेअंती आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार संबंधित अधिकाऱ्याची साक्रीतून बदली करण्याचा निर्णय घेण्यात आला. संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी समितीने लावून धरली आहे. यावेळी खोट्या ॲट्रॉसिटी प्रकरणावर चर्चा करण्यात आली. तालुक्यात खोट्या ॲट्रॉसिटी गुन्ह्यांचे प्रमाण वाढत असून पोलिसांनी वस्तुनिष्ठ तपास करावा अशी मागणीही उपस्थितांकडून करण्यात आली. या लढ्यात जिल्हा मराठी पत्रकार संघानेही खंबीर साथ दिली आहे. यावेळी साक्री तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साक्री तालुक्यातील पत्रकार बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत एकमेकांना पेढे भरवीत आनंदोत्सव साजरा केला. Bureau report, Express News Marathi, Sakri.
सदर प्रकरणी जी काही घटना झालेली आहे त्या घटनेबद्दल SP office through माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री यांच्याकडे पदभार होता आणि आता सध्याचे होम DYSP Jadhav साहेब यांनी त्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे सध्या पण. तूर्तास महेश घायतड आहेत PSI, यांना त्यांची बदली मागणीनुसार या ठिकाणी करण्यात आलेली आहे आझादनगर पोलीस स्टेशनला. पुढीलची जी चौकशी आहे ती सुरू आहे. चौकशी जे काय होईल वरिष्ठ पातळीवर निर्णय हा घेण्यात येतील. आमचं असं पत्रकार बंधूंना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी त्यांचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते त्यांनी स्थगित करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.